नमस्कार. मीरा स्वतःच विचार करत असते. ती म्हणत असते, कुठेतरी सासूबाईंच्या मनात यांच्याबद्दल प्रेम आहे हे मला स्पष्ट दिसतं, पण सासूबाई यांच्यावरती एवढ्या का चिडतात हे मात्र मला कळत नाही. मला समजतच नाही नक्की काय कारण आहे ते. तेवढ्यात तिथे आजी आलेली असते आणि आजी मीराच्या चेहऱ्यावरती काळजी बघते. ती मीराला विचारते, मीरा बाळा काय झालं? पोरी मला काही सांगण्यासारखं असेल तर मला सांग. तेव्हा लगेच मीरा बोलते, नको आजी, तुम्हाला जरी सांगितले तरीसुद्धा तुम्ही प्रश्नांची उत्तरं मला धड देणारच नाही याची मला खात्री आहे. तुम्ही सुद्धा गोष्टी माझ्यापासून लपवताच. तेव्हा मात्र मोठ्यानी आजी बोलते, नाही मीरा, अगं खरं सांगू का, जर का खरोखर माझ्याजवळ काही उत्तरं असतील तर मी तुला नक्की देईन. प्लीज मीरा, मला प्रश्न तर विचार. तू जर का मला प्रश्न विचारलंस तर बरं होईल. तेव्हा मात्र मीरा खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच मीरा मोठ्याने बोलते, तुम्हाला प्रश्न विचारू आजी? तुम्ही खरंच मला उत्तर द्याल? मग सांगा ना, सासूबाई यांच्याशी असं का वागतात? बाबा माझ्यापासून काही लपवतायत का? कोणताही विषय काढला तरी बाबा माझ्यावरती चिडत नाही, पण हा विषय मात्र काढला की बाबा माझ्यावरती चिडतात. अशा काय गोष्टी आहेत यांच्या भूतकाळात ज्या मला माहिती नाही? काही बाबांचं चुकलंय की यांचं चुकलंय मला कळतच नाही. कधी कधी तर मला हा प्रश्न पडतो, खरोखर सासूबाई यांच्या आई आहेत की नाही? तेव्हा मात्र आजी मीराला बोलते, मीरा मीरा अगं गप्प बस, किती प्रश्न विचारशील? मीरा खरंच अगं तुझ्या या गोष्टींचा त्रास व्हायला लागलाय, अगं जरा विचार कर मीरा. तेव्हा लगेच मीरा बोलते, पुरे, मला आता कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाही. तेव्हा लगेच आजी बोलते, मीरा तू जर का या सर्व गोष्टी आणखीन उकरून काढायला गेलीस ना तर नको ते होईल. मीरा प्लीज प्लीज शांत हो, जरा समजून घे. तेव्हा लगेच मीरा बोलते, काय समजून घेऊ आजी मी? आजी मला खरंच काही समजून घ्यायचं नाही. प्लीज आजी तुम्ही समजून घ्या आणि मला काय घडलंय ते नक्की सांगा ना. तेव्हा लगेच आजी बोलते, मीरा प्लीज हा प्रश्न मला परत विचारू नकोस. आणि खरं सांगू का मीरा, हा प्रश्न मला विचारायचाच नाही. आणि आजी तिथून रागाने निघून जाते. त्यावेळेला लगेच मीरा बोलते, आजी तुम्ही कितीही काहीही बोला तरीसुद्धा मी याच्या मुळापर्यंत जाणार, नक्की काय घडलंय ते मी पाहणारच, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. आजी तुम्ही आता बघाच मी काय करते ते. आणि त्याच वेळेला सुधाकरराव तिथून जात असतात. तेव्हा मीरा सुधाकररावांना बोलते, बाबा बाबा अहो प्लीज जरा तरी विचार करा.
तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, गप्प बसशील मीरा? मीरा किती वेळा सांगू तुला, तू आता परत तोच विषय काढलायस का? तेव्हा लगेच मीरा बोलते, हो, कारण मला त्याच विषयावर बोलायचं आहे. बाबा तुम्हाला का समजत नाहीये तुमच्या एका चुकीमुळे यांच्याशी कसं वागलं जातंय ते? तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, मीरा मला सगळं समजतंय, पण मीरा तू सुद्धा समजून घे ना, तू कसं वागतेस ते तुला कळत नाही का? तेव्हा लगेच मीरा मोठ्याने बोलते, मला काही एक समजून घ्यायचं नाही आणि मला हा विषयच वाढवायचा नाही आहे. तेव्हा लगेच मीरा खूपच चिडलेली असते. तेवढ्यात मात्र सुधाकरराव स्वतःचं पॉकीट काढतात आणि त्या पॉकीटमधून मीराला पैसे देत असतात. पण तेवढ्यात मात्र एक फोटो खाली पडतो. सुधाकररावांचं त्या पॉकीटमधल्या पडलेल्या फोटोकडे लक्षच नसतं. तेवढ्या सुधाकरराव मीराला बोलतात, मीरा हे तू काल दिलेले पैसे. तेव्हा मीरा बोलते, याची काही गरज नाही बाबा. तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, मीरा घे, असू देत, परत लागले तर नक्कीच मागेन. त्यावेळेला मीरा ते पैसे घेते आणि त्याच वेळेला लगेच सुधाकरराव तिथून निघून गेलेले असतात. तेवढ्यात मीराचं लक्ष त्या फोटोकडे जातं. मीरा तो फोटो उचलते आणि त्या फोटोकडे बघतच बसते. मीरा म्हणते, हा फोटो नक्की कोणाचा आहे? कोण आहेत या? मला तर कळतच नाहीये. कुणाला विचारू मी? कोणीच मला काहीच सांगणार नाही आणि जर का मी विचारण्याचा प्रयत्न जरी केला तरीसुद्धा कोणीही काही एक बोलणार नाही. मला तर काय करावं तेच कळत नाही. तेवढ्यात मात्र आजी तिथे आलेली असते आणि त्याच वेळेला मीरा आजीला बोलते, आजी प्लीज प्लीज काय ते मला सांगा. त्यावेळेला आजी बोलते, मीरा पुन्हा तुझी सुरुवात. त्यावेळेला लगेच पुन्हा मीरा विचारते, आजी जर का तुम्ही मला सांगितलं तर बरं होईल. तेव्हा आजी बोलते, मला काहीच सांगायचं नाही आहे मीरा. मीरा तू असं का वागतेस? तेव्हा मीरा बोलते, आजी थांबा. आणि मीरा स्वतःजवळचा फोटो दाखवते. तो फोटो बघितल्यानंतर आजीचा चेहरा खूपच पडलेला असतो. त्यावेळेला लगेच आजी बोलते, मीरा हा फोटो तुला कुठे सापडला? तू सुधाकरच्या खोलीमध्ये गेली होतीस त्याच्या रूमची झडती घेण्यासाठी? तेव्हा लगेच मीरा बोलते, का असं बोलताय तुम्ही? प्लीज असा विचारसुद्धा करू नका, माझ्या मनात असं काहीच नाही आहे. तेव्हा लगेच मीरा असं बोलताच आजी बोलते, मग तुला हा फोटो कुठे सापडला?
तेव्हा लगेच मीरा बोलते, खरं सांगू का, बाबा इथून जात होते तेव्हा त्यांच्या पॉकेटमधून हा फोटो खाली पडला. प्लीज सांगा आजी, आत्ता तरी सांगा. तेव्हा मात्र आजीला घाम फुटलेला असतो आणि त्याच वेळेला लगेच मीरा बोलते, आजी काय झालंय, तुम्हाला एवढा घाम का फुटलाय? तेव्हा लगेच आजी बोलते, मीरा प्लीज प्लीज गोष्टी समजून घे. तेव्हा लगेच मीरा बोलते, नाही, मी याच्या मुळापर्यंत जाणारच. त्यावेळेला लगेच आजी बोलते, याच्या मुळापर्यंत गेलीस ना मीरा तर सगळं उद्ध्वस्त होईल. तेव्हा लगेच मीरा बोलते, आजी प्लीज तुम्ही मला सांगा, मला हा विषय वाढवायचा नाही आहे आणि तुम्ही जर का मला सांगितलं तर बरं होईल. तेव्हा आजी बोलते, मीरा जर का मी तुला सांगितलं तर तू ही गोष्ट सत्यापर्यंत नेणार नाहीस का? तेव्हा लगेच मीरा बोलते, नाही नेणार, पण तुम्ही सांगा ना. तेव्हा आजी सगळं काही सांकेतिक भाषेमध्ये मीराला सांगत असते. तेव्हा मीराला धक्काच बसतो. मीरा बोलते, आजी हे सर्व काय ऐकते मी, हे सर्व खरं आहे म्हणून सासूबाई यांच्याशी असं वागतात, म्हणजे बाबा एवढं चुकीचं वागले. तेव्हा लगेच आजी बोलते, यामध्ये सुधाकरची काहीच चूक नाही, तू उगाच त्याला दोष देऊ नकोस. त्यावेळेला लगेच मीरा बोलते, आजी मी कुणाला दोष द्यायचा तुम्हीच सांगा. नाही, तुम्ही सांगाल ते मी मान्य करेन, कारण मला कळतच नाही आहे तुम्ही ह्या सर्व गोष्टी यांच्यापासून लपवून ठेवल्या आहात, पण हे किती त्रासात आहे ते फक्त मला दिसतंय. त्यावेळेला आजी बोलते, का मीरा, मला नाही का दिसत? मीरा तुला काय वाटतं सगळ्या गोष्टी काय तुलाच समजतात? अगं मला सुद्धा कळतायत मीरा, पण मी शांत का आहे? कारण मला गोष्टी वाढवायच्या नाहीत म्हणून. मीरा प्लीज समजून घे. तेव्हा लगेच मीरा बोलते, आजी या गोष्टींचा जाब मी बाबांना विचारणार आणि बाबांना या गोष्टींचा जाब विचारल्यानंतर मी सगळ्याच गोष्टी एकत्र करून यांना सांगणार. तेव्हा लगेच आजी बोलते, मीरा प्लीज मी तुला सांगितलंय असं नको करूस. मीरा तू असा विचार का करतेस, प्लीज समजून घे. तेव्हा लगेच मीरा बोलते, नाही मला काहीच समजून घ्यायचं नाही आणि मला आता हा विषय नाही वाढवायचा, प्लीज या सर्व गोष्टी इथल्या इथे बंद करा. त्यावेळेला लगेच सुधाकरराव तिथे आलेले असतात. तेव्हा सुधाकरराव इकडे तिकडे बघत असतात. तेव्हा मीरा बोलते, बाबा काय झालंय, काय शोधताय? तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, काही नाही. तेव्हा मीरा बोलते, नाही तुम्ही काय शोधताय ना ती गोष्ट माझ्याकडे आहे. तेव्हा आजी सुधाकररावांना बोलते, सुधाकर अरे तिला सर्व काही कळालंय. तेव्हा लगेच सुधाकरराव खूपच हतबल होतात. त्यावेळेला मीरा सुधाकररावांच्या हातात फोटो ठेवत म्हणते, बाबा तुम्ही खूपच चुकीचं करताय, तुम्ही या सर्व गोष्टी यांच्या कानावरती घातल्या पाहिजेत बाबा. बाबा तुम्हाला का कळत नाही? तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, मीरा हवं तर मी तुझ्या पाया पडतो, अगदी हात जोडतो, पण मीरा या गोष्टी सत्यापर्यंत नेऊ नकोस. जर का तू तसं काही केलंस तर सत्या माझा कायमचा मला त्याच्यापासून लांब करेल. मीरा प्लीज. तेव्हा लगेच मीरा बोलते, या गोष्टीपायी तुम्ही त्यांच्यापासून त्यांच्या आईचं खूप मोठं सत्य लपवताय. बाबा तुम्ही हे खूप चुकीचं करताय. तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, मीरा तुला कदाचित असं वाटत असेल, पण मी काहीच चुकीचं करत नाही आहे मीरा, प्लीज समजून घे. तेव्हा लगेच मीरा बोलते, मला काही एक समजून घ्यायचं नाही आहे बाबा, बाबा तुम्ही समजून घ्या. तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, मीरा मी तुला सांगितलंय तेवढं करशील माझ्यासाठी? तेव्हा लगेच मीरा मोठ्याने बोलते, बाबा मी तर गप्प बसणार नाही. तेवढ्यात निरूपा तिथे आलेली असते आणि निरूपा मोठ्याने बोलते, काय झालं? तेव्हा लगेच मीरा बोलते, कुणी अधिकार दिला तुम्हाला यांना यांच्या आईपासून लांब करण्याचा? कोण आहात कोण तुम्ही? आजपर्यंत ते तुमच्या हातापाया पडत होते फक्त आणि फक्त आईच्या प्रेमासाठी, पण तुम्ही मात्र त्यांना फाट्यावर मारत होतात. आता मात्र नाही हा. आता कितीही प्रयत्न केला तरीसुद्धा मी तुम्हाला या गोष्टीसाठी कधीच माफ करणार नाही. का तुम्ही असं वागता? जरा तरी विचार करा, का असं वागता? तेव्हा लगेच मोठ्यानी निरूपा बोलते, तू कोण मला जाब विचारणारी? आणि तुझ्या नवऱ्याशी असं का वागते ना ते त्याच्या आईला जाऊन विचार, आणि मुळात तू माझ्याशी असं बोलूच शकत नाहीस. तेव्हा लगेच मीरा बोलते, गप्प बसा अहो, जरा तरी लाज बाळगा, जरा तरी असं वागून तरी तुम्हाला काय मिळतं? तेव्हा लगेच निरूपा बोलते, मीरा आधीच सांगते हा, उगाच माझ्या वाटेला जायचा प्रयत्न करू नकोस आणि तुझ्याशी जे बोलली आहे ना ते नीट ऐक. मला हा विषय वाढवायचा नाही आहे मीरा. तेव्हा लगेच मीरा बोलते, मला सुद्धा हा विषय वाढवायचा नाही, पण आता जर का तुम्ही नीट वागला नाहीत ना तर बघा, मी तुम्हाला दोघांनाही सांगते, तुम्ही दोघांनी हे सर्व सत्य यांना सांगा. जर का यांना सांगितलं तर सर्व गोष्टी यांना समजतील आणि ते खरोखर कधीच सासूबाई तुमच्याजवळ येण्याचा प्रयत्न करणार नाहीत. निदान तुमच्याकडून आईच्या प्रेमाची अपेक्षा तरी करणार नाहीत ना. तुम्ही त्यांच्याशी ज्या पद्धतीने हडतूड करता ते त्यांना सहन करण्याची हिंमत पुन्हा येईल. प्लीज सासूबाई प्लीज, मी तुमच्या पाया पडते, सर्व सत्य त्याच्या कानावरती घाला. तेव्हा आजी बोलते, मीरा तुला कळतंय तू काय बोलतेस ते? मीरा तू जे काही बोलतेस ते योग्य बोलत नाही आहेस. तेव्हा लगेच मीरा बोलते, पुरे, मला आता हा विषयच वाढवायचा नाही. आणि मीरा तिच्या बेडरूममध्ये निघून गेलेली असते. त्यावेळेला निरूपा बोलते, हिला कसं कळलं हे सर्व, कुणी सांगितलं? त्यावेळेला आजी बोलते, निरूपा किती दिवस गोष्टी लपवून ठेवणार आहेस? शेवटी तुझी कारस्थानं सर्वांसमोर येणारच. अगं तुझ्या एकाच चुकीमुळे सुधाकरने जे काही केलंय ते आता सर्वजण आपण भोगतोय आणि आता मात्र जे काही घडेल ना ते निरूपा बघ. तेव्हा मात्र निरूपा बोलते, सासूबाई तुम्हाला नसता आगाऊपणा करायची गरजच काय होती? का सांगितलं तुम्ही हे सर्व? तुम्हाला हे सांगून काय मिळालं सासूबाई, बोला. तेव्हा लगेच मोठ्यानी सुधाकरराव बोलतात, जाऊ दे ताई, आता आधी मीराला समजवायला पाहिजे, पण मला नाही वाटत आई ती पोरगी ऐकेल म्हणून. तेव्हा लगेच मोठ्यानी आजी बोलते, काही झालं तरी मीराला समजावणं आपल्याला काही करून करावंच लागेल. तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, पण कसं आई, कसं करणार आहोत आपण हे सर्व? आई तूच विचार कर, खूपच भयानक गोष्टी आहेत या. तेव्हा लगेच आजी बोलते, कितीही भयानक असल्या तरीसुद्धा आपल्याला हे करणं भाग आहे आणि आपल्याकडे दुसरा पर्याय नाही सुधाकर. तेव्हा मात्र सुधाकरराव खूपच अस्वस्थ असतात. इकडे मीरा स्वतःशीच बोलत असते, कसे आई वडील आहे ते, का बाबा असं वागले? मला मान्य आहे बाबांची काही चूक नाही, तरीसुद्धा यांच्यापासून सत्य लपवायची गरजच काय होती? आणि परत मला उलटं त्यांच्याशी खोटं बोलायला सांगताय. नाही, मला हे जमणारच नाही, काही करून मला हे सत्य लपवायचंच आहे. असं जर का बाबा सांगत असतील तर मात्र मी लपवणार नाही, मी सर्वांच्या कानावरती या गोष्टी घालणार आणि या गोष्टी आता सर्वांच्या समोर आल्याच पाहिजेत. तेवढ्यात मात्र मोठ्याने मीरा बोलते, पुरे झालं आता, आता मला हा विषय नाही वाढवायचा आणि हा विषय तर वाढवून काही उपयोग नाही. प्लीज आत्ताच्या आत्ता या गोष्टी बंद करा आणि जर का हा विषय नाही वाढवलात ना तर बरं होईल. तेव्हा मात्र सुधाकरराव खूपच चिडलेले असतात. तेवढ्यात मात्र निरूपा बोलते, आता काय करायचं ठरवलंय? या मीराने जर का त्या बावळट मूर्खाला सगळ्या गोष्टी सांगितल्या ना तर मात्र सगळं काही हातातून गेलं, आधीच सांगते, विचार करा नीट. तेव्हा लगेच मोठ्याने सुधाकरराव बोलतात, निरूपा या सर्व गोष्टींसाठी तू जबाबदार आहेस, तुझ्यामुळे माझ्या लेकाची ही अवस्था आहे आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. निरूपा आता मात्र मी तुला या गोष्टींसाठी काहीही करून अजिबात माफ करूच शकणार नाही. तेव्हा मात्र निरूपा खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच निरूपा बोलते, प्लीज प्लीज सगळं काही समजून घ्या आणि असं नका वागू.
तेव्हा मात्र सुधाकर रावांना खूपच राग आलेला असतो. तर इकडे निरूपा सुधाकर रावांना बोलत असते, काय करायचं आता, कशा त्या सर्व गोष्टी त्या पनवतीपासून लपवायच्या? त्यावेळेला आजी बोलते, आता नाही लपवू शकत तुम्ही, तुम्ही कितीही प्रयत्न करा तरीसुद्धा आता या सर्व गोष्टी त्याच्यासमोर येणार, कारण मीरा शांत बसणार नाही. मीराला त्याची ही अवस्था सहनच होणार नाही आणि म्हणूनच मीरा काहीही करेल पण या सर्व गोष्टी त्याच्यासमोर आणेलच. आता काय करायचं ते तुम्ही बघा. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर मीरा सत्याचा भूतकाळ सत्याला सांगेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.